कोविडच्या महामारीमुळे बरेचसे नियम हे I C सीला बदलायला लागत आहेत आणि त्याच्यातला महत्त्वाचा नियम हा कन्कशनचा आहे. कन्कशन म्हणजे काय की जेव्हा कुठल्याही खेळाडूच्या डोक्यात, लक्षात घ्या, बाकी कुठल्याही इंजुरीला नाही, डोक्यामध्ये जेव्हा बॉल लागतो आणि त्याला चक्कर यायची शक्यता वाढते त्याला कन्कशन म्हणतात. आणि त्या कन्कशनचा रूल असा आहे की खेळाडूला जर का डोक्यात बॉल लागला, त्याला चक्कर येते असं वाटू लागलं तर खेळ थांबवून त्याच्या जागी तो खेळाडू त्या मॅचमधनं बाहेर जाऊ शकतो आणि दुसरा खेळाडू त्याची जागा घेऊ शकतो. याचा पहिल्यांदा अनुभव कुठला आला तर ॲशेसमध्ये जेव्हा स्टीव्ह स्मिथच्या डोक्यावरती जोफ्रा आर्चरचा दणकेबाज बॉल बसला आणि तो खाली कोसळल्यासारखा झाला, त्यावेळेला मार्नस लबुशेनला बदली खेळाडू म्हणून घेतलं गेलं. त्यामुळे त्याचा नियम असा आहे की जर बॅट्समन गेला तर त्याच्या जागी बॅट्समन तुम्ही बदली खेळाडू म्हणून आणू शकता, जर स्पिनर गेला तर त्याच्या जागी स्पिनर, आणि जर फास्ट बॉलर गेला तर त्याच्या जागी फास्ट बॉलर, विकेट किपर गेला तर विकेट किपरच्या जागी विकेट किपर हे बदली खेळाडू म्हणून तुम्ही आणू शकता. जडेजाला मर्यादित षटकांच्या सामन्याच्या वेळेला दुखापत झालेली होती, त्याच्या हाताला दुखापत झाली, पंचांनी बदली खेळाडू दिला नाही, परंतु त्याला शेवटी डोक्याला बॉल लागला आणि त्याच्या जागी यजुवेंद्र चहलला बॉलिंग करायची संधी मिळाली बदली खेळाडू म्हणून, आणि नुसता तो खेळला नाही तर तो मॅन ऑफ the match सुद्धा झालेला होता. हे कन्कशनचे जे रूल आहेत ते गरजेचे आहेत, कारण कोविड महामारीमुळे या सगळ्यामध्ये खूप बदल झाला आहे. एकाचं नुकसान दुसऱ्याचा लाभ. आत्ताच्या घडीला न्यूट्रल अंपायर हे दिले जाऊ शकत नाही आहेत, कारण त्यांना ट्रॅव्हलिंगचे बॅन असू शकतात. त्यामुळे ऑस्ट्रेलियाच्या सिरीजच्या दरम्यान आपण पाहिलं की ऑस्ट्रेलियन अंपायर ग्राउंडवरती होते, दोनच्या जागी तीन रेफरलची परवानगी आता I C सीने दिली, हे सुद्धा बदल झाला आहे. आत्ता पाकिस्तानची मॅच चालू आहे, अलीम दर आणि त्याच्यासोबत त्यांचे सहकारी पाकिस्तानी सहकारी हे मॅचमध्ये उभे आहेत, थर्ड अंपायर सुद्धा लोकल आहेत आणि तीन जे रेफरल दिलेत त्याचा फायदा दोन्ही संघांना भरपूर घेता येत आहे, त्यामुळे चुकीचे निर्णय होण्याची शक्यता कमी होतीये. त्यामुळे भारतामध्ये सुद्धा नवीन अंपायरना आता संधी मिळणार आहे. ही गोष्ट म्हणून मी म्हणलं की कोणाचं तरी नुकसान होतं तेव्हा कोणाचा तरी लाभ होतो, तसा लाभ आता भारत विरुद्ध इंग्लंड संघादरम्यानच्या साम मालिकेदरम्यान आपल्याला बघायला मिळेल, जेव्हा टेस्टच्या दरम्यान, वन डेच्या दरम्यान आपले भारतीय अंपायर हे अंपायरिंग करतील. I C सीचा हा नियम अजून झालेला नाही आहे, तो विचाराधीन आहे की अठरा एकोणीस वर्षाच्या खेळाडूंच्या करता बाउन्सर टाकण्यावरती मर्यादा घालावी की काय. ह्याच्या मागं काय थिंकिंग आहे अजून स्पष्ट झालेलं नाही आहे, पण मला वाटतं खेळाडूंच्या चकिंगचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे फेकी गोलंदाजी करण्याची क्षमता जास्त वाढते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला बॉडी लाईन टाईपचं, म्हणजे ज्याला भीतीदायक गोलंदाजी अशा टाईपचं होऊ नये, ते विचार डोक्यात येऊ नये म्हणून सुद्धा हा नियमाचा I C C विचार करत असेल. मला वाटतं हा नियम तेवढा बरोबर वाटत नाही, कारण कुठलाही फास्ट बॉलर जेव्हा डेव्हलप होतो तेव्हा त्याच्या भात्यामध्ये जसा स्विंग असायला पाहिजे तसा बाउन्सरही असायला पाहिजे.
तो ती एक मोठी कला आहे. नाहीतर कसं होतं की जर बाउन्सर टाकणार नसला तर बॅट्समन पाय पुढं टाकून आरामात खेळू शकतो आणि ती गोष्टसुद्धा बरोबर मानता येणार नाही. अजून एक नियम जो काही काळ झाला आता तो बदलून, ते म्हणजे रनर देणं आता I C सीने बंद केलेलं आहे. कुठल्याही बॅट्समनला जर का मॅचच्या दरम्यान दुखापत झाली तर त्याला रनर मिळत नाही. हनुमा विहारीचं उदाहरण घ्या, त्याच्या हॅमस्ट्रिंगला दुखापत झाली तर त्याला रनर घेता आला नाही. तो जो एक ॲडव्हान्टेज होता तो सुद्धा तो बरेच बदल I C सीच्या दरम्यान होत आहेत, काही विचाराधीन आहेत आणि त्याचे बदलांचे परिणाम हे क्रिकेटवरती होणार आहेत.